श्री शिवलीलामृत कथासार अध्याय अकरावा. शारदेची कथा. शिवाचे पूजन करताना रुद्राक्षांचे खास वैशिष्ट्य आहे. एक सहस्त्र रुद्राक्ष जो आपल्या अंगावर धारण करतो तो शिवरूप होतो. त्यांच्या दर्शनानेही अनेक लोक तरून जातात. हातामध्ये नेहमी सोळा सोळा रुद्राक्ष बांधावेत. जटेमध्ये एक रुद्राक्ष ठेवावा व त्यावरून स्नान करावे. त्यामुळे त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लागते. गळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावेत. जटेभोवती चोवीस रुद्राक्ष बांधावेत. सहा सहा रुद्राक्ष कानात बांधावेत. एकशे आठ रुद्राक्षांची माळ सदैव आपल्या गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची नित्याने पूजा करावी. पंचमुखी, षडमुखी, अष्टमुखी आणि चौदामुखी रुद्राक्षांची पूजा केली की लक्ष्मीची प्राप्ती होते. रुद्राक्ष मण्यांच्या माळेने नित्याने जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होत असतो. अशा प्रकारे शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा अतिशय महान आहे. सुंदर दिसणारी, मधुर बोलणारी आणि पतिव्रता असणारी स्त्री पूर्वजन्मीचे पुण्य असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभत असते. ज्ञानी व सद्गुणी मुलगा पूर्वजन्मीच्या पुण्याईने प्राप्त होतो. आत्मज्ञानी गुरु पुण्याईने लाभत असतो. विवेकी शिष्य, क्षमाशील पुढारीही मागील जन्माच्या पुण्याईने लाभत असतात. सुसंस्कारित घराण्यात जन्म पुण्याईने प्राप्त होतो. सुडौल आरोग्य, संपदा मागील जन्माच्या पुण्याईने प्राप्त होतो. पुरातन काळी काश्मीर देशामध्ये भद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. या राजाच्या दरबारात एक बुद्धिवान प्रधान होता. राजा व प्रधान सात्विक वृत्तीचे होते. ते प्रजेच्या कल्याणाची योजना सफळ करत असत. दोघांनाही भगवान शंकराची नितांत श्रद्धा होती. दोघांनाही शंकराच्या आराधनेने पुत्राची प्राप्ती झाली. राजपुत्राचे नाव होते सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव होते तारक. हे दोघेही बालपणापासून शंकराची आराधना करत असत. त्या दोघांना लहानपणापासून स्नेह जडला होता. वयाच्या पाचव्या वर्षापासून आई दासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवीत असत. कलात्मक अलंकार घालीत असत. सुवासिक अत्तरे लावत असत. परंतु हे दोघेही ते अलंकार काढून टाकत असत आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्षाच्या माळा घालीत असत. हे दोघे एकांतात बसून ओम नमः शिवायचा जप करीत असत. आपल्या मुलांचे हे वागणे पाहून राजा व प्रधानाला आश्चर्य वाटत असे. ती मुले आपले अलंकार गरिबांना दान करून टाकत असत. राजाने या मुलांना शिक्षा करून पाहिली. थोडा मारही दिला. दोघांना एकमेकांपासून दूर ठेवण्यात आले. परंतु याचा काहीच परिणाम मुलांवर झाला नाही. त्यांनी शिवाचे स्मरण सातत्याने सुरू ठेवले. या परिस्थितीमुळे राजा व प्रधान काळजी करू लागले. एके दिवशी पराशर ऋषी काश्मीरला आले. ते त्रिकालज्ञानी होते. ते श्रेष्ठ, ज्येष्ठ, वरिष्ठ ऋषींचे नातू होते. यज्ञाच्या वेळी राक्षस त्यांना राक्षस त्रास देत असत. त्यामुळे पराशर ऋषींनी राक्षसांचा नाश केला होता. विश्वामित्रांनी ब्रह्मदेवावर राग धरून प्रतिसृष्टी निर्माण केली होती. पराशर ऋषींनी त्या शूर प्रतिस्पर्ध्यांना जर करून नष्ट केले होते. असे हे महापराक्रमी श्रेष्ठ ऋषी भद्रसेनाच्या राज्यात आले होते. पराशर ऋषींचा नातू शुभयोगींद्र भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी ऋषींच्या आगमनाची बातमी कळताच राजा आणि प्रधानाने त्यांची यथासांग पूजा करून त्यांना वस्त्रालंकार देऊन त्यांना मान सन्मान केला आणि राजवाड्यात आणले. राजाने पराशर ऋषींना मनोभावाने वंदन केले आणि सांगितले, आमचे दोन्ही पुत्र वयाने लहान आहेत, परंतु ते वैराग्यसंपन्न आहेत. त्यांना अलंकार आवडत नाही. अलंकार घातले तर ते काढून रुद्राक्षांच्या माळा धारण करतात. अंगाला सदैव भस्म लावतात. एकांतात बसून ते नेहमी शिवाचे चिंतन करतात. त्यामुळे पुढे ते राज्य कसे करणार याची चिंता आम्हाला लागून राहिली आहे. एवढ्यात ती दोन्ही मुले पराशर ऋषींच्या पुढे उपस्थित झाली. पराशर ऋषींनी त्या दोन्ही बालकांना पाहिले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघेही विरक्त व शिवभक्त का आहेत हे मी तुला सांगतो. पूर्वी काश्मीर प्रदेशात नंदीग्राम नावाचे गाव होते. त्या महानगरामध्ये महानंदा नावाची एक वारांगणा राहत होती. ती अतिशय सौंदर्यसंपन्न होती. मदनाला लाजविणारे तिचे सौंदर्य होते. तिची आई व बंधू तिच्याजवळ राहत होते. तिच्या दारात हत्ती झुलत होते. तिच्या गायनाचा अभ्यास असून तिने नृत्यकलाही प्राप्त करून घेतली होती. महानंदा वारांगणा असूनही अतिशय पतिव्रता होती. पुरुषाला दिलेला शब्द ती पाळत असे. ती मनोभावे भगवान शंकराची पूजा अर्चा करीत असे. ती दानधर्म करीत असे. सोमवार, प्रदोष, शिवरात्र ही व्रते ती नियमाने करीत असे. घरी अन्नछत्र घालीत असे. ती एक लाख बिल्वपत्रांची शंकरांची पूजा करीत असे. श्रावण मासात लिंगे करून घेत होती. एक कोंबडा आणि माकड महानंदेने आपल्या घरी पाळले होते. त्यांच्या गळ्यात देखील तिने रुद्राक्षांच्या माळा घातल्या होत्या आणि ती त्यांना नृत्याचे शिक्षण देत होती. तिने एक अतिशय सुंदर अशा शिवमंदिराची स्थापना केली होती. ज्यावेळी तिथे ब्राह्मण पुराण सांगत असत त्यावेळी हे दोघे जण लक्ष देऊन ऐकत असत. महानंदा त्या दोघांना भस्म लावत असे. एके दिवशी तिची परीक्षा घेण्यासाठी साक्षात शंकर नंदीग्रामला आले. सौदागराचा वेश करून ते महानंदेला घरी आले. सौदागराचे वैभव पाहून महानंदेने त्याला आतमध्ये आणून बसविले. सौदागराच्या हातात एक रत्नकंकण होते. ते चमचम चमकत होते. महानंदेला ते कंकण अतिशय आवडले. ते कंकण तो पाहतच बसली. शंकराने आपल्या हातातील कंकण काढून ते महानंदेच्या हाती दिले. महानंदा सौदागराला म्हणाली, आपण मला अनमोल असे रत्नकंकण दिले.
मी बत्तीस लक्षणांची युक्त अशी पद्मिनी आहे. मी तीन दिवसासाठी तुमचा स्वीकार केला आहे. तीन दिवसासाठी माझ्या मनात अन्य कोणाचाही विचार येणार नाही. मी पूर्णपणे पातिव्रत्य सांभाळेन. सौदागराने महानंदेचे बोलणे ऐकून घेतले. त्याने आपल्या जवळचे दिव्य तेजस्वी शिवलिंग काढले आणि समोर ठेवले. ते दिव्य शिवलिंग पाहताच जय जय चंद्रमौळीचा जय जय जयकार करत महानंदा भजनात रंगून गेली. सौदागराने ते लिंग महानंदेला सांभाळायस दिले आणि सांगितले, हे महानंदा, हे दिव्य लिंग म्हणजे माझा प्राण आहे. तेव्हा तू प्राणपणाने हे लिंग सांभाळले पाहिजेस. कोणत्याही कारणाने हे लिंग जर भंगले तर मी ताबडतोब अग्निप्रवेश करेल. महानंदेने अत्यंत प्रेमाने ते शिवलिंग आपल्या नृत्यशाळेत आणून ठेवले. महानंदा म्हणाली, मी या लिंगाचे अत्यंत काळजीपूर्वक रक्षण करेन. माझ्या नृत्यशाळेत कुक्कुट व मर्कट आहेत, ते सुद्धा शिवलिंगाचे संरक्षण करतील. सौदागराने म्हणजे शंकराने महादेवाची परी महादेवाची परीक्षा घेण्यासाठी नृत्यशाळेत आग लागली. आग आग म्हणून सौदागराने म्हणजेच शंकराने महानंदेची परीक्षा घेण्यासाठी नृत्यशाळेत आग लागली. आग आग म्हणून सर्वत्र आरडाओरडा सुरू झाला. सगळीकडे धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत धावत नृत्यशाळेजवळ आले. ते ओरडू लागले. सौदागराने महानंदेला जागे केले व कुठेतरी आग लागली म्हणून सांगितले. महानंदा घाबरली, उठली. तिने आपल्या घरातून अग्नीच्या ज्वाला प्रकट होताना पाहिले. नृत्यशाळेला आग लागल्याचे तिला कळले. ती धावत पळत नृत्यशाळेत आली. तिने कोंबडा व माकड यांना सोडून दिले. ते दोन्ही रानामध्ये पळून गेले. थोड्या वेळातच ती नृत्यशाळा पूर्णपणे जळून भस्म झाली. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित आहे ना? तू कुठे ठेवले आहेस? त्यांना त्यांचा व्यवस्थित सांभाळ कर. त्याला कोणत्याही प्रकारचे धक्का लागता कामा नये. आता महानंदा अतिशय घाबरली. दिव्यलिंग तर नृत्यशाळेत ठेवलेले तिला आठवले. ती मोठमोठ्याने शोक करू लागली. सौदागर म्हणाले, तू शोक का करतेस? आत्मलिंग तरी व्यवस्थित आहे ना? महानंदा म्हणाली, मी ते नृत्यशाळेत ठेवले होते. ती नृत्यशाळा जळून भस्म झाली. सौदागर म्हणाले, आता मी माझे प्राण देणार. सौदागर गावाच्या बाहेर आले. त्यांनी चिता पेटवली. ओम नमः शिवाय चा जप केला. अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या व चितेमध्ये उडी घेतली. नृत्यशाळेमध्ये शिवलिंग भस्म झाल्यामुळे महानंदा अतिशय दुःखी झाली होती. आता सौदागराने चितेत उडी मारलेली पाहून ती अधिकच दुःखी झाली. तिने विचार केला, तीन दिवसासाठी आपण सौदागराला पती मानले होते.
पतीच्या निधनानंतर राहण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. आपणही सती जावे असे तिला वाटले. तिने आपली सर्व संपत्ती ब्राह्मणाला दान करून टाकली. अश्वशाळा, हत्तीशाळा या सर्वांचे दान केले. मंगळस्नान केले व सर्वांगाला भस्म लावले. गळ्यात, हातात रुद्राक्षांच्या माळा घातल्या. शंकरांच्या नावाचा जय जय करत होते. अग्नीमध्ये उडी टाकली. ती सौदागराबरोबर सती गेली. थोड्या वेळाने अग्नी शांत झाली. अचानक एक आश्चर्य घडले. चितेतून शंकर प्रकट झाले. हातात त्रिशूळ घेतलेले, सर्वांगाला भस्माचे लेपन केलेले, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावर पांघरूण म्हणून घेतलेले, शरीरावर साप खेळवणारे, मस्तकी चंद्राची कोर धरा घरा धारण करणारे, कपाळावर तिसरा डोळा असणारे शंकर प्रकट झाले आणि त्याचबरोबर महानंदाही प्रकट झाली. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, सौदागराच्या रूपाने मी तुझी परीक्षा घेतली. तुझे पातिव्रत्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. आता तुला हवे ते मागून घे. तेव्हा महानंदा म्हणाली, या नंदीग्राम नगरात आपण उद्धार करावा व आपल्या चरणकमळाजवळ मला कायमचे स्थान द्यावे. शंकराने तथास्तु म्हणून वर दिला. शिवगणासह एक विमान आले. सर्वांबरोबर महानंदा विमानात बसली. महानंदेमुळे सर्वांना शिवाची प्राप्ती झाली. महा महानंदेला दिव्य स्थान प्राप्त झाले. महानंदेची कथा ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवरा, आपण मला महानंदेची रसाळ कथा सांगितली, परंतु आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल काही सांगितलेले नाही. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तुझे दोन पुत्र मागील जन्मीचे कुकुट व मर्कट आहेत. त्यांच्या हातूनच शिवपूजन घडले आहे. त्यामुळे राजपुत्र व प्रधानपुत्र असा जन्म त्यांना लाभला आहे. ते अनेक पुढील अनेक वर्ष राज्य करतील. उत्तम तऱ्हेचे प्रजेचे पालन करतील. प्रजेला शिवभजनाला लावतील. हे ऐकल्यानंतर राजा व प्रधान दोघांनीही पराशर ऋषींना साष्टांग दंडवत घातला आणि विचारले, आपण या मुलांना भविष्यकाळ सांगा. त्यांना किती आयुष्य आहे ते सांगा. आमचे ते एकुलते एक पुत्र असणार. आमचा जीव त्यांच्यामुळे गुंतला आहे. पर पराशर ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली आहेत. आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल. हे वचन ऐकून राजा बेशुद्ध पडला. सर्वजण शोक करू लागले. राणी आक्रोश करू लागली. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. राजाने विचारले, यावर काही उपाय आहे का? सांगा. आपण उपाय सांगितला तर मी ताबडतोब करीन.
पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तू स्वतः जर धीर सोडलात तर प्रजेचे काय करावे? तरी धीर सोडू नकोस. मी पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हते, माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या हुंकारातून अम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था झाली. हा तो ध्वनी आहे. तीच माया आहे. त्याने आपल्या सत्वांशाने विष्णू, रजांशाने ब्रह्मदेव व तमांशाने रुद्र निर्माण केला. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यास सांगितली. सृष्टीच्या उत्पत्तीसाठी शंकरांनी महादेवाला चार वेदांचा उपदेश केला. चारही वेदांचे सार म्हणजेच हा रुद्राध्याय आहे. हा रुद्राध्याय जो कोणी भक्तीने वाचतात आणि किंवा श्रवण करतात त्यांचे दर्शन घेतल्याने इतर देवांचाही उद्धार होतो. ब्रह्मदेवाने हा रुद्र आपल्या सात पुत्रांना सांगितला. तेथून तपस्वी आणि ज्ञानी अशा ऋषींच्या मुखातून हा अध्याय पृथ्वीवर आला. जो हा अध्यायाचे मनापासून पारायण करतो त्यांच्या दर्शनाने तीर्थ पावन होतात. स्वर्गातल्या देवतांनाही या व्यक्तीचे दर्शन घेण्यास घेण्यासाठी आतुर झालेल्या असतात. असा हा रुद्राचा महिमा श्रेष्ठ असा आहे. शुद्ध मनाने परमात्मा करावा. आपल्या मनात नास्तिकता आणि शंका निर्माण झाली की परमात्माची प्राप्ती होत नाही. मानवाच्या मनातील मत्सर वाढते. त्यामुळे लोक देवाचा मानवाचा द्वेष करू लागतात. शिव मोठा की विष्णू याबद्दल संघर्ष होऊ लागतो. हे राजा, तू आता नियमाप्रमाणे रुद्राक्षांची पारायणे कर. शिवाच्या पिंडीवर सतत अभिषेकाची धार धर, म्हणजे आलेले संकट टळून जाईल. दिव्य वृक्षाची पाने आणून त्याच्या आधारे घरातील पाणी पवित्र मंत्र म्हणून या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्रा रुद्राध्यक्षाची दहा हजारे आवर्तने, त्याप्रमाणे सतत सात दिवस आवर्तने करत जा, म्हणजे तुझे संकट नाहीसे होऊन जाईल. भद्रसेन राजाने पराशर ऋषींना मनोभावे नमस्कार केला. तो म्हणाला, काळ, मृत्यू, भय आणि शोक यापासून रक्षण करून घेणे हे फार कठीण आहे. परंतु गुरुदेव, तुमच्या कृपेने हे काम पूर्ण झाले. तुम्ही संकट निवारणाचे मार्ग सांगितले. आता मी या नियमाचे पालन करतो. आपला मुख्य आचार्य म्हणून काम पाहावे. आपल्याबरोबर इतर ऋषीमुनी आहेतच. राजा भद्रसेनने एक सहस्र ब्राह्मणांनी आमंत्रित केले. हे सर्व ब्राह्मण शिव उपासक होते. त्यांचे आचरण शुद्ध होते. त्यांनी हजार घटांची स्थापना केली. पवित्र जल त्यात भरून ठेवले. आंब्याच्या झाडांची पाने आणून त्यात घातली. त्यानंतर रुद्रघोष सुरू झाला. रात्रंदिवस शिवनामाचा जयघोष सुरू झाला. अशा तऱ्हेने सात दिवस पूर्ण झाले. सातव्या दिवशी यम सुधर्माचे प्राण घेण्यासाठी राजाच्या घरी आला.
सुधर्म बेशुद्ध पडला. त्यानंतर घरातील पाणी त्या मुलाच्या अंगावर शिंपडण्यात आले आणि हळूहळू तो शुद्धीवर येऊ लागला. सुधर्माचे डोळे उघडून पाहिले. राजाने सुधर्माला काय घडले म्हणून विचारले. सुधर्म म्हणाला रा सुधर्म राजाला म्हणाला, एक भयंकर असा पुरुष माझ्या जवळ आला. त्यांच्या डोळ्यातून जणू काही अग्नी प्रकट होत होती. कपाळावरती शेंदूर फासला होता. तो अक्राळ विक्राळ पुरुष माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या दंडाला धरले. मला घेऊन तो जाऊ लागला. त्याच वेळी चार तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांच्या अंगावर व्याघ्राभरण होते, हातात शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयानक पुरुषाच्या हातून सोडवून घेत घेतले. त्यामुळे मी पुन्हा जिवंत झालो. शंकराच्या रुद्रमहिमाचा प्रताप सर्वांनी समक्ष पाहिला. राजानेही शंकराचा जय जयकार केला. सर्व उपाध्यायांना लोटांगण घातले व स्वर्गातून देवांनीही पुष्पवृष्टी केली. सर्वांना आनंदी आनंद झाला. यानंतर भद्रसेनने मोठा यज्ञ केला. मोठ्या प्रमाणात दानधर्म केला. सर्वांना उत्तम तऱ्हेचे भोजन दिले. सर्व याचकांना तृप्त केले. अशा मंगलसमयी देवर्षी नारद तेथे प्रकटले. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारदांना मनोभावे वंदन केले. नारद मुनींनी षडोपचाराने पूजा केली. नारद मुनी सांगू लागले, हे राजा, रुद्रांच्या अनुष्ठानाने तुझ्या पुत्राचे मरण चुकले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शंकराने वीरभद्राला पाठविले होते. आता त्या मुलाला भरपूर आयुष्य लाभणार. अशा प्रकारे शंकर रुद्र केले की माणूस शतायुषी होतो. रुद्राचा महिमा वाचला की माणूस शिवरूप होऊन जातो. तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटून जातो. एवढे सांगून नारद मुनी निघून गेले. भद्रसेन राजाने सर्व गुरूंना दानधर्म करून अत्यंत आदराने त्यांचा निरोप घेतला. अशा प्रकारचे मंगलमय आख्यान जे कोणी वाचतील त्यांना दीर्घायुष्य लाभेल, सद्बुद्धी सद्गुणी संतती लाभेल, महापापे नष्ट होऊन जातील, संकटे दूर होतील. कलियुगामध्ये शिवनामाचा महिमा अगाध आहे. पुढे सुधर्म मोठा झाला. भद्रसेन राजाने आपले राज्य त्याच्या स्वाधीन केले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. राजा आणि प्रधान वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनामध्ये निघून गेले. शिवशंकराच्या उपासनेने ते शिवस्वरूपात विलीन झाले. हा अकरावा अध्याय म्हणजे जणू काही अकरा रुद्रच आहेत.
परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले की अकरा रुद्र प्रसन्न होतात व आपल्या इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्राचा जप आणि रुद्राचे अनुष्ठान जे करतात त्यांच्या कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. रोज शिवलीला अमृत वाचणे शक्य नसेल तर रुद्रांचा एक अध्याय तरी वाचावा. या अध्यायाने पारायण केल्याचे रोज रुद्रा रुद्र केल्याचे पुण्य लाभेल. त्यांच्या घरी नेहमी सौख्य, आनंदी, शांती लाभेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अध्याय अकरा समाप्त.